हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेचे मागील काही एपिसोड एकदम जबरदस्त होते. girija आणि rudra या दोघांमधील सगळ्यात मोठा गैरसमज दूर झालाय. गिरिजाला असं वाटत होतं की रुद्रच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्यानंतर rudra हा मुलींचे चेंजिंग रूममध्ये फोटो काढतो म्हणून तिने रुद्रची पोलीस कंप्लेंट केली, त्याला तुरुंगात सुद्धा टाकलं. पण जेव्हा कुशल गिरिजाला छेडण्यासाठी आला, आपल्या गुंडांमार्फत त्याने गिरिजाला पकडलं, तिच्यावर हल्ला केला. त्याच वेळेस तेथे rudra एखाद्या हिरोसारखा आला, सुपर हिरोसारखं त्याने या गुंडांची धुलाई केली आणि सगळ्या गुंडांना पळून लावलं. पण तरीसुद्धा गिरिजाचा गैरसमज दूर झालेला नव्हता. तिला वाटत होतं की rudra हा पोलीस स्टेशनमधून तुरुंगातून पळून आलाय. त्यामुळे रुद्रने आपल्या मित्राला बोलवलं, त्याच्या बहिणीला बोलवलं आणि या दोघांनी गिरिजाला समजावून सांगितलं की जे काही झालं त्यात रुद्रची चूक नाहीये, तो फोटो काढायला नाही तर फोटो काढायला आलेल्या माणसाला पकडायला आला होता आणि गिरिजाचा गैरसमज झाल्यामुळे हे सगळं घडलं. तेव्हा कुठे गिरिजाला तिची चूक समजली. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija आणि rudra या दोघांची मैत्री होणार, दोघे फ्रेंड्स होणार आणि मैत्रीचं रूपांतर हे लवकरच प्रेमात होईल एवढं मात्र नक्की. पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट गिरिजाच्या घरी आलाय. जेव्हा girija घरी नव्हती त्याच वेळेस उर्वशी तेथे पोहोचली. girija तर घरी नव्हती पण दत्तू तेथे दारू पीत बसलेला होता. उर्वशीने गिरिजाबद्दल त्याला विचारलं पण दत्तू शुद्धीतच नव्हता. त्यानंतर उर्वशीला दिसलं की girija आणि मोनूचा तेथे फोटो आहे आणि हो फोटो पाहताच तिला आठवलं की girija तीच मुलगी आहे ज्या मुलीने रस्त्यावर आपल्या अंगावर चिखल उडवला होता. आणि हे पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. एकतर गिरिजाने अंगावर चिखल उडवल्याचा राग आणि त्यातच रुद्रविरुद्ध पोलीस कंप्लेंट केल्याचा राग, या दोन्ही रागांमुळे उर्वशीने आपला संपूर्ण संताप हा दत्तूवर काढला. दत्तूला मारहाण केली, घरासमोरच्या चिखलात अक्षरशः त्याला आंघोळ घातली आणि त्याला वॉर्निंग दिली की आता तर फक्त तुझा नंबर आहे, कारण तू त्या गिरिजाचा बाप आहे, पण यानंतर गिरिजाचा नंबर येईल आणि मग मी तिची काय अवस्था करते हे तू पाहतच राहा. म्हणजे उर्वशी आपण काय करू शकतो हे सगळ्या जगाला दाखवून देते. आणि जेव्हा girija घरी पोहोचेल आणि दत्तूची अशी अवस्था पाहिल त्यावेळेस तिला मोठा धक्काच बसेल आणि ती उर्वशीच्या घरी पोहोचणार आणि तेथे असेल nageshwar, ज्या नागेश्वरने लहान असताना गिरिजाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं, तिच्या आईबाबांची हत्या केली होती, त्यांचं घर जाळून टाकलं होतं. म्हणजे एकूणच nasheebvan या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. जेव्हा girija ही नागेश्वरच्या घरी पोहोचेल तेव्हा काय होईल, rudra आणि गिरिजाची भेट झाल्यावर काय होईल, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा nasheebvan ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.